वैजापूर नगरपरिषदेच्या बैठकीत आज शहर उपजीविका कृती आराखडा सर्वेक्षण राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या सर्वेक्षणाद्वारे शहराच्या आर्थिक व सामाजिक स्थितीचे विश्लेषण करून भविष्यातील विकास आराखडा तयार केला जाणार आहे. नगरपरिषदेच्या प्रशासक तथा मुख्य अधिकारी डॉक्टर संगीता नांदुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवला जाणार आहे. केंद्र सरकारच्या सूचनेनुसार मुंबई महानगरपालिका आणि दिल्लीच्या गृहनिर्माण व शहरी व्यवहार मंत्रालयाच्या तत्वांचा समावेश असेल. यातून उद्योग-वाढ, हरित अर्थव्यवस्था, महिला सक्षमीकरण आणि स्वयंरोजगारास चालना दिली जाणार आहे. DAY-NULM योजनेअंतर्गत गरजूंसाठी सेवा उपलब्ध करून देण्यावर भर दिला जाणार आहे. नगरपरिषद स्थानिक नागरिक, स्वयंसेवी संस्था आणि व्यावसायिकांसोबत चर्चा करून व्यापक उपक्रम हाती घेणार आहे. शहराच्या समतोल आणि शाश्वत विकासासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरेल, असे मत मुख्याधिकारी डॉ. संगीता नांदुरकर यांनी व्यक्त केले आहे.
माध्यमातून द्यायचा आहे. बहुआयामी धोरण आखणे आणि वंचित समुदायांचे संघटन करणे. बघा, आपल्याकडे एक म्हण आहे, गाव बरी ते राव काय गाव बरी ते राव नगर. म्हणजे एका व्यक्ती सर्व सिस्टमला पुरा पुरा करू शकत नाही किंवा हलवू शकत नाही. मग काय करायचं? असे जे छोटे छोटे घटक आहेत ज्यांच्याकडे काहीच नाही, ते घटक एकत्र करून त्यांची एक छोटीशी संघटना आपण शासकीय पातळीवर स्थापन करायची. मग त्यांच्या आवाजाला, मागण्यांना, त्यांच्या समस्यांना वेटेज निर्माण होईल. तशा प्रकारचं समुदायांचं संघटन करणे, पायाभूत सुविधा निर्माण करणे आणि त्यांना सहकार्य देणे. म्हणजे जर सारख्या प्रकारचे प्रॉब्लेम्स असतील, बिझनेसमधले लोक असतील, त्यांना बिझनेसमध्ये एकत्र आणायचं, तर अशा लोकांचा गट करून त्यांना गायडन्स करणं, किंवा कोणी फेरीवाल्याचं काम करत असेल तर त्याला फेरीवाल्यासाठी फेरीच्या कामासाठी मदत करणं, अशा प्रकारचे कामं आपल्याला या टीम मार्फत करायचे. समुदाय संस्थांना बळकट करून उपजीविकेच्या संधी निर्माण करणे, म्हणजे त्यांना त्यांचा पोट स्वतः भरता यावं म्हणून आपण त्यांना ऑपॉर्च्युनिटी शासन स्तरावरून निर्माण करून द्यायच्या असतात. उदाहरणार्थ काय, बचत गट असतात आपल्याकडे, त्याच्याकडे दीडशे दोनशे प्रकारचे उपक्रम असतात. काही भागात काही उपक्रम खूप चांगले चालतात. उदाहरणार्थ कोकणात तुम्ही गेलात तर काजूचे गर काढण्याचं काम ते करतात. जळगावसारख्या भागात माणूस असेल तर तो केळीचे पदार्थ बनवण्याचं काम करतो, कारण की काय, त्या भागात ते पदार्थ जास्त प्रमाणात होतात. येवल्यासारख्या भागात गेलं तर तुम्हाला पैठणीचा बिझनेस मोठा दिसेल. तसं आपल्या शहरामध्ये असं काहीतरी घटक निर्माण करायचा की ज्याच्याकडे लोक अट्रॅक्ट होतील आणि त्या शहराला त्या उद्योगाचं स्वरूप किंवा नावलौकिक प्राप्त होईल, असा बेस आपल्याला या लोकांना तयार करायचा आहे. मग त्या कृती आराखड्यामध्ये कोणते कोणते घटक राहणार आहेत आपल्यामध्ये? सगळ्यात पहिले राहणार महिला वर्ग, कारण आपण बघतो कुटुंबाचा निम्म्याच्या वर भाग त्या बायका उचलत असतात. भले त्यांच्याकडे संधी कमी असतील, ताकद कमी असेल, पैसा कमी असेल, पशिना कमी असतो, कोणाशी ओळखी नसतात, त्यांना संधी मिळत नाही, तर तिथे हँड देण्याचं काम आपण महिला वर्गाला शासन म्हणून करणार आहोत. वृद्ध दिव्यांग असतील तर त्यांचे गट करून त्यांना वेगवेगळ्या प्रकारची कामं आपण देणार आहोत. स्थलांतरित किंवा इतर उपेक्षित कोणी असतील त्यांच्यापर्यंत शासन पोहोचू शकलेलं नाही, पण ते रिकामे बसतात. असे अनेक लोक आहेत ते म्हणतात की आम्हाला काम द्या, आम्ही करू, तुम्ही आम्हाला काम दिलं तर आम्ही काही ना काही करू. त्याच्यातून राशन.
त्याचा फायदा किती होईल तो नंतरचा पार्ट आहे, पण ऍटलिस्ट तो स्वतः सक्षम होईल, त्याचं कुटुंब सक्षम होईल, तर ऑटोमॅटिकली हे राष्ट्र सुद्धा सक्षम व्हायला मदत होत असते. बांधकाम कामगार आपल्याकडे असतात.